नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करतो आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे खूप छान प्रतिक्रिया आहेत, त्यामुळे मला वेगळ्या प्रकारचं प्रोत्साहन सुद्धा मिळते. मित्र, सर खूप छान माहिती देत आहे, खूप छान सर शिकवत आहे. एक विद्यार्थी म्हटला की सर तुमच्यामुळे मी मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकलो. आज मी पशुसंवर्धन रत्नागिरी या ठिकाणी सर्व्हिसला आहे. एक मुलगी STI आहे. सर अतिउत्तम. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य असं मित्र, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की पोलीस भरती ते राज्यसेवापर्यंत लागणाऱ्या सर्व मराठी व्याकरणाचा संपूर्ण अभ्यास आपण याच चॅनलवर करणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्याला खरोखर हे चॅनल आवडलं असेल त्यांनी सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचं, शेअर करायचं, आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींपर्यंत त्याची लिंक पाठवायची आहे. आणि तुम्ही जो व्हिडिओ बघताय तो व्हिडिओ पूर्ण बघत चला, निश्चित तुम्हाला सुद्धा घवघवीत यश मिळेल आणि तुमचा मार्क कटणार नाही. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा एक प्रश्न एक वर्ष, एक दोन वर्ष अशा पद्धतीचा पाठलाग करत राहतो आणि तो मात्र मिळवण्यासाठी त्यांना 2 वर्ष वाया घालावी लागतात. मित्र हो, एका प्रश्नामुळे तुमच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळू शकते, परिवर्तन घडू शकते आणि एक तुम्ही चांगल्या प्रकारचं समाजामध्ये तुमच्या नोकरीचा, तुमच्या यशाचा ठसा उमटवू शकता. त्यामुळं प्रत्येक व्हिडिओ संपूर्ण बघत चला. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या मला सांगत चला. आज आपण एका महत्वाच्या प्रकारावर चर्चा करतोय, तेव्हा पुन्हा एकदा तुमचं माय मराठी प्रबोधिनी या युट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आपण संयुक्त क्रियापद. आता क्रियापदामध्ये एक महत्वाचा हा प्रकार आहे ज्यामध्ये हमखास प्रश्न विचारला जातोय. याच प्रकारावर का प्रश्न येतो तर त्याच्या मागचं कारण आहे संयुक्त क्रियापद. क्रियापद बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कळालेलं नसेल तर आपला क्रियापदाचा व्हिडिओ बघा. क्रियापद म्हणजे काय तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, तो म्हणजे क्रियापद. पण संयुक्त क्रियापद म्हणजे नेमकं काय तर संयुक्त म्हणजे एकापेक्षा अधिक क्रियापद जर एकत्र येत असतील आणि त्यापासून तयार होत असेल तर त्याला संयुक्त क्रियापद असं ढोबळमानानं आपण म्हणूया. परंतु त्याच्या व्याख्याकडेच वळायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो की धातू साधित व सहाय्यक क्रियापद, धातू साधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने तयार झालेल्या क्रियापदालाच यांच्या संयोगाने तयार झालेल्या क्रियापदालाच या ठिकाणी संयुक्त क्रियापद असे म्हणतात. आता लक्षात घ्या, या ठिकाणी जो शब्द घेतला आपण धातू साधित, आता धातू साधितच्या संदर्भात सुद्धा क्रियापदाच्या प्रकरणामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. पहिल्यांदा या ठिकाणी विचारात घेतला आपण धातू, आणि धातू म्हणजे काय तर क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्द. जर आपण या ठिकाणी म्हटलं क्रियापद, क्रियापद म्हणजे काय, या ठिकाणी खातो शब्द असेल, पितो हा शब्द असेल, पळतो हा शब्द असेल, चालतो हा शब्द असेल, धावतो हा शब्द असेल, बसतात हा शब्द असेल, करतात हा शब्द असेल. लक्षात घ्या, खातो, पितो, पळतो याच्यामध्ये जर मूळ धातू असेल तर तो आहे खा, याला म्हणायचं मूळ धातू. पितो या शब्दामध्ये मूळ धातू आहे पी, आणि पळतो या शब्दामध्ये मूळ धातू आहे पळ. लक्षात घ्या, आता धातू साधित म्हणजे नेमकं काय, तर याच मूळच्या धातूला विविध प्रत्यय लागल्याच्या नंतर वाक्यातली क्रिया अपुरी दर्शवणारा शब्द. अपुरी दर्शवणारा म्हणजे वाक्यातला अर्थ पूर्ण करत नाही. जसं की या ठिकाणी शब्द असेल खाऊन, खाताना, खाल्लेला. लक्षात घ्या, अशाच पद्धतीचे पिऊन, पिलेला, पिताना, पळून, पळताना, पळालेला, बुडताना, करताना, असताना, जाताना, येताना, हे शब्द जे वाक्यामध्ये येतात ते वाक्यामध्ये अपुरी क्रिया दर्शवतात आणि तेच नेमके या ठिकाणी येतात. आणि त्याला मात्र मदत करण्याचं काम, सहाय्य म्हणजे मदत करणे, काय करणे, मदत करणे. आणि ज्या ज्या वेळेस मदत केली जाते तेव्हा तेव्हा त्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. कोणते क्रियापद म्हणतात? संयुक्त क्रियापद म्हणतात. मग आता आपल्याला धातू क्रियापद, धातू साधित हे जर थोड्याफार प्रमाणात लक्षात आलं असेल तर लक्षात घ्या, संयुक्त क्रियापद कशाला म्हणायचंय ते समजण्यासाठी आपण दोन उदाहरणं घेऊया आणि व्यवस्थितपणे व्हिडिओ आपण या ठिकाणी पूर्ण करूया आणि या चॅप्टर म्हणजे संयुक्त क्रियापद कशाला म्हणतात ते समजून घेऊया. चला लक्षात घ्या, बघा, रामू एवढा पेढा खाऊन टाक आणि रामू एवढा पेढा खाऊन जा. दोन वाक्य तुमच्या समोर सारखीच आहेत. रामू एवढा पेढा खाऊन टाक आणि रामू एवढा पेढा खाऊन जा. या दोन वाक्यामध्ये फक्त इथं टाक आहे आणि इथं जा आहे. आता दोन पैकी एकच वाक्य हे संयुक्त क्रियापदाचं आहे. मग संयुक्त क्रियापद खालचं की वरचं, आपल्या समोर प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारची जेव्हा वाक्य येतात तेव्हा आपला गोंधळ होतो आणि गोंधळ झाल्यामुळं प्रश्न चुकतो आणि प्रश्न चुकल्यामुळं आपला पिच्छा तो एक वर्षापर्यंत पोहोचू शकतो, पुरवत असतो. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, संयुक्त क्रियापद ज्या ज्या वेळेस असेल त्यावेळेस ढोबळमानाने एक लक्षात ठेवायचं, त्याच्यामध्ये क्रियापदाच्या रूपानं एकच क्रिया घडत असते, क्रिया एकच घडते. ज्या ज्या वेळेस क्रियापदाच्या रूपानं क्रिया एकच घडते तेव्हा त्याला संयुक्त क्रियापद असं म्हणायचं. क्रिया एकच घडते म्हणजे कशी, तर पहिलं वाक्य रामू एवढा पेढा खाऊन टाक, लक्षात घ्या. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये रामू एवढा पेढा खाऊन जा, खाऊन जा म्हणजेच इथे लक्षात घ्या, खाऊन हा शब्द आता काय आहे तर धातू साधित आहे. काय आहे? धातू साधित आहे. पहिला शब्द धातू साधित आहे आणि त्याला टाक हा शब्द सहाय्य करतोय क्रियापद पूर्ण करण्यासाठी, म्हणजेच दुसरा शब्द सहाय्यक क्रियापद आहे. अशा दोघांच्या संयोगानं तयार झालेल्या क्रियापदालाच या ठिकाणी संयुक्त क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात? संयुक्त क्रियापद असे म्हणतात. आणि पहिल्या वाक्यामध्ये एक लक्षात घ्या, खाऊन टाक म्हणजे काय? संपून टाक असा अर्थबोध होतो. असा नाही होत खा आणि मग पुन्हा टाक. ओकारी करायला सांगतो का? नाही ना. मग या ठिकाणी लक्षात घ्या, रामू एवढा पेढा खाऊन टाक म्हणजेच ती गोष्ट संपून टाक, संपव, अशा पद्धतीचा एकच अर्थ त्यातून प्राप्त होतो, म्हणजेच एकच क्रिया घडताना दिसते. पण दुसऱ्या वाक्यातून लक्षात घ्या, रामू एवढा पेढा खाऊन जा, एक क्रिया आहे खाण्याची आणि दुसरी क्रिया आहे जाण्याची, म्हणजेच या वाक्यामध्ये एकूण किती क्रिया झाल्या? दोन. या ठिकाणी दोन क्रिया येतात. मग दोन क्रिया जेव्हा येतात तेव्हा ते संयुक्त क्रियापद होत नाही. मग संयुक्त क्रियापद होण्यासाठी एकच क्रिया असावी लागते आणि ती मात्र या ठिकाणी दिसत नाही. म्हणून असं म्हणूया, खाऊन हे धातू साधितच आहे. काय आहे? धातू साधितच आहे, परंतु जा हे मुख्य क्रियापद आहे, ते सहाय्यक क्रियापद नाही. सहाय्यक क्रियापद हे या क्रियापदाला मदत करण्यासाठी म्हणजे धातू साधिताला मदत करण्यासाठी आलेलं असते, म्हणून त्याला सहाय्यक असं म्हणतात. परंतु हे मात्र सहाय्यक क्रियापद नसून ते आहे मुख्य क्रियापद. आणि मुख्य क्रियापद आणि धातू साधित येत असेल तर ते कधीच संयुक्त क्रियापद नसते. मग संयुक्त क्रियापद होण्यासाठी वाक्यामध्ये एकच क्रिया असावी लागते आणि ज्या ज्या वेळेस ती असते त्याच वेळेस त्याला आपण संयुक्त क्रियापद असे म्हणतो. आणि सविस्तर जर तुम्हाला क्रियापद आणि क्रियापदाचे प्रकार शिकायचे असतील तर क्रियापदाचं प्रकरण तुम्हाला पाहणं गरजेचं आहे मित्र, आणि त्या पद्धतीनं आपण सविस्तरपणे ते प्रकरण घेऊया. Thank you.